Sthairya, फलटणकरांचं हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार. आजचा विषय फलटण तालुक्यातील पुतळ्याविषयी आहे. फलटण तालुका जसा प्रत्येक क्षेत्रामध्ये डेव्हलप झाला, फलटण तालुक्यातील इमारत वाढल्या, सगळे वाढले, त्या पद्धतीनं पुतळ्यांच्या ज्या काही उंची होत्या किंवा पुतळे जुने आहेत, जे जीर्ण झालेले आहेत, त्याविषयी महाराज साहेब, त्यांचे सर्व सहकारी, आमदार साहेब असतील, बाबा असतील, यांच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर झालेल्या चर्चेतून, त्यांच्याबरोबर झालेल्या मिटिंगमधून आम्ही समाज बांधवांनी त्यांना आग्रह केला की आमच्या माननीय महात्मा फुले यांच्या पुतळा कुठंतरी जीर्णोद्धार करावं आणि त्या पद्धतीनं नगरपंचायत, महानगर नगरपालिकेमध्ये चर्चा झाली, तिथेही ठराव झाले आणि महाराज साहेबांनी निर्णय घेतला आणि स्वतःच्या खर्चातून किंवा सर्वांच्या विचारातून हा पूर्ण पूर्ण आकृती महात्मा फुलेंचा पुतळा आहे ह्या ठिकाणी बसवावा असा निर्णय झाला आणि ती संपूर्ण प्रोसिजर पूर्ण झालेली आहे आणि थोड्या दिवसामध्ये तो पुतळा त्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा आणि व्यवस्थित पुतळा बसवला जाईल अशी आम्ही समाज बांधवापासून पूर्वी चर्चा केली होती. ते संपूर्ण फायनल झालेलं आहे आणि थोड्या दिवसामध्ये त्या पुतळ्याचं काम सुरू होईल. धन्यवाद.
सध्या फलटण शहरामध्ये थोर महात्म्यांच्या पुतळ्याच्या श्रेयवादाची लढाई मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या बाबतीत मी आपणास नम्रपणे सांगू इच्छितो की फलटण शहरामध्ये पृथ्वी चौकामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याबाबतचा ठराव तत्कालीन फलटण नगर परिषदेच्या नगरसेविका सौ वैशाली चोरमले यांनी मांडला होता. या ठरावामध्ये स्पेसिफिक त्यांनी असं म्हटलं होतं की बाबा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा आम्ही नगर परिषदेला सप्रेम भेट देऊ आणि तो पुतळा नगर परिषदेच्या माध्यमामधून त्या ठिकाणी बसवण्यात यावा. मात्र हा ठराव ज्यावेळेला चर्चेला आला त्यावेळेला विरोधी पक्षाने या ठरावाला उपसूचना मांडली आणि त्या उपसूचनेमध्ये असं नमूद केलं की थोर पुरुषाचा पुतळा हा नगर परिषदेने स्वतःच्या स्वखर्चातून बसवावा आणि तो पुतळा फलटण नगर परिषदेच्या कार्यालयाच्या आवारामध्ये बसवावा असं त्यांनी उपसूचना मांडली. आता ही उपसूचना का मांडली? त्याच्या पाठीमागं त्यांना हे माहीत होतं की नगर परिषद स्वतःच्या कार्यालयाच्या आवारात हा पुतळा उभा करू शकत नाही आणि विशेष म्हणजे नगर परिषदेच्या कामकाजामध्ये कुठेही अशी तरतूद नाहीये की तो नगर परिषद स्वतःच्या स्वखर्चातून हा पुतळा देईल, हे त्यांना माहीत होतं. मात्र उघड विरोध त्यांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला करता येत नव्हता, म्हणून पडद्या आडून हा झालेला विरोध आहे. तर माझं असं त्यांना नम्रपणे सांगणं असं आहे की सर्वप्रथम सौ वैशाली चोरमले यांनी पृथ्वी चौकाला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्याचं ज्यावेळेला श्रीमंत रामराजे यांच्याजवळ बोलून दाखवलं त्यावेळेला श्रीमंत रामराजेंनी एका मिनिटामध्ये ह्या ठरावाला मान्यता दिली आणि श्रीमंत रामराजांच्या माध्यमामधून आम्ही पृथ्वी चौकाला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर नामकरण करण्यात यशस्वी झालो. ही आमच्या दृष्टीने मोठी गोष्ट आहे आणि भविष्यातही पुतळा बसवण्यासाठी श्रीमंत रामराजांच्या माध्यमामधून आम्ही प्रयत्नशील
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sthairya न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.